हॅलो, मी आकाश दिलीप भगत, समुद्रपूर विद्या विकास कॉलेज महाविद्यालय समुद्रपूरचा शिक्षकेतर कर्मचारी. मी एका व्हिडिओतही सांगितलं आहे की कसं माझ्यासोबत काय काय झालं आहे. मला माझ्या नोकरीतून काढलं, नाही काढलं, लिहून घेतलं, का घेतलं, तिकडं का पाठवलं, मला काही समजून नाही राहिलं आहे आणि त्यांनी काही इन्फॉर्मेशन पण देत नाही आहे. मी माझ्या शिक्षणाच्या अलावा माझ्या रिसर्चमध्ये पण आहे, तिथंसुद्धा मला दुसरी जर नोकरी लागली किंवा लागू शकते तरीसुद्धा ते जाऊ देत नाही आहे. विजाच्या फॉर्मवरती लास्ट जे एम्प्लॉयर असते त्याची साईनसुद्धा नाही देत आहे. मी गेल्या चार वर्षात इतका अर्च म्हणजे आर्थिक अडचणीत आलो आहे, कारण जर मी हिशोब नाही केला, मी बिनपगारी आहो. मला असं वाटलं का माझं शिक्षण, माझं रिसर्च हे खूप महत्त्वाचं आहे का बिनपगारीसुद्धा माझी सर्व्हिस असेल, परंतु बिनपगारी झाल्यानंतर त्यांनी विदाऊट डिपार्टमेंटल इन्क्वायरी मला पत्राने टर्मिनेट केलं, माझ्याकडून जबरदस्तीने लिहून घेतलं, का का घेतलं, जिथं का पाठवलं, तरीसुद्धा मी इतका आर्थिक अडचणीत आहे का माझ्या घरसुद्धा जाऊ शकते. खूप सारे बँकेचं कर्ज होतं माझ्यावरती, पण हे सगळं एम्प्लॉयरची जिम्मेदारी असते आणि आता एम्प्लॉईवर आलं आहे, म्हणजे माझ्यावर आलं आहे, तर हे खूप ठीक नाही आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो का जे तुळसकर आहे, जे जे शिक्षणचे जे आमचे आहे संस्थापक, त्यांनी असं असं केलं आहे माझ्यासोबत. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो ठामपणे की मी त्यांच्या विरोधक आहे हंड्रेड पर्सेंट, आणि ते नगराध्यक्षासाठी जर उभे झाले आहे तर मला मी त्यांचा विरोध करत आहे. कारण असे जर अधिकारी असे जर मोठ्या पदवर जर गेले तर ते हंड्रेड पर्सेंट टॅलेंटला रोखणार आणि दुसऱ्याचे कुटुंब उद्ध्वस्त करणार आणि खूप प्रकारचे डिस्क्रिमिनेशन आहे ते तर करतातच, ह्याच्यात काही वाद नाही आहे आणि खूप घमंडी आहे. म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो अशा लोकांना तुम्ही मत देऊ नका. मला हंड्रेड पर्सेंट म्हणायचं आहे, निवडून आणू नका, कोणालाही आणा, तुम्हाला माहीत नाही तुम्ही कोणाला हे कराल ते तुमच्या हे आहे, परंतु ज्यांनी कोणाचं कुटुंब उद्ध्वस्त केलं आहे, ज्यांनी कोणाला या लेवलपर्यंत आणलं आहे, एक एक रुपयासाठी पैशासाठी तरसवलं आहे आणि एक सही नाही दिली, त्या पूर्ण स्टाफची मदत घेत आहे, कर्मचाऱ्यांची मदत घेत आहे, सगळ्यांना त्रास देत आहे, सगळे कर्मचारी बोलत नाही कारण त्यांना पण भीती आहे नोकरीची. म्हणून अशा लोकांना तुम्ही कृपया करून निवडून आणू नका, हेच मला तुम्हाला विनंती आहे. नमस्कार, जय भीम, सलाम, जय सेवा.